चला मित्रांनो, आज आपण बनवणार आहेत खारं वांग. आणि खारं वांग बनवण्यासाठी आज आपण आणलेले आहेत मस्त बाजारातून ताजी ताजी फ्रेश वांगी. आणि आता वांगी आपण धुवून घेऊ. आणि वांगी आता तीसला पावे, तरी पण मी रेसिपी बनवण्यासाठी अर्धा किलो वांगी आणलेले आहेत, त्याच्यामुळं मेहनतीने भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळं लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण वांगे कापून घेऊ. मस्त अशा चार भाग करायचे. आणि आता पावसाळ्यामुळे वांगे ना किडके असतात, त्याच्यामुळे चांगले बघून कापा, कारण आळी जाऊ नये काय नाही, कारण ह्या दिवस ह्या दिवसात वांगे जरा जास्त किडकेच निघतात. चला आता आपण कापून आपले वांगे कापून होत आलेले तर. आणि बघा वांगे पण कसे गावरान काटाळू घेतलेत. चला आता मसाला तयार करून घेऊ. आता प्लेटमध्ये सगळे मसाले काढलेत, मीठ, घरचा मसाला आहे, घरगुती बनवलेला मसाला आहे, काळा मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला. आता चला मिक्स करून घेऊ, मस्त मिक्स करू. चांगलं मिक्स मसाला मस्त शेंगदाण्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि आता आपण आहे ना वांग्यात वांग्यामध्ये भरू. आणि भरताना आहे ना जास्त भरायचा, कारण कढईमध्ये टाकल्यानंतर काही मसाला साईडला पडतो, म्हणजे खायला पण चव लागली पाहिजे, त्याच्यामुळे जास्त भरायचा. चला असे अशा पद्धतीने आपण सगळे सगळ्या वांग्यात मसाला भरून घेऊ. हे बघा, असं मी कसं जास्त भरलाय असंच तुम्ही पण भरा. हे बघा, असंच भरून घ्यायचं तुम्ही पण. आणि मस्त गावरान काटळ वांगे घ्यायच्या. बघा चला आपला मसाला भरून झालेला आहे. बघा किती छान गावरान वांगे आहेत बघा बरं. चला आता आपण कोथिंबीर कट करून घेऊ. बघा कोथिंबीर कोथिंबीर पण गावरान घेतलेली आहे आणि अशी छोटी छोटी कापायची. बघा किती छोटे छोटे काप केले तिचे, मस्त अशी बारीक कापून घ्या. आता आपण कढई मांडू, त्या कढईत तेल टाकू. चला आता तेल टाकून घेतलंय. आता लगेच आपण जिरे टाकून घेऊ. चला बघा जिरे पण टाकले तर आता लगेच अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि याला मस्त लाल होईपर्यंत फ्राय करायचं, परतून घ्यायचं. बघा त्याला कसा लाल रंग आलाय. चला आता कोथ कढीपत्ता टाकू. बघा कढीपत्ता टाकलाय आणि कढीपत्ता तेलात मस्त तडतड होऊन द्यायचा, कारण मस्त भाजीला वास बसतो कढीपत्त्याचा. चला आता वांगे टाकून घेऊ. बघा असं एक एक करून सगळे वांगे आपण कढईत टाकून घेऊ.
आता वांगे मस्त टाकले तर बघा, अशाच पद्धतीने तुम्ही पण करून बघा खारं वांग. आणि कशी कशी झाली भाजी, खारे वांग कसं झालं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता वांग मस्त भरून घेऊ, हलवून घेऊ. बघा असं मस्त हलवून घेऊ. तेल असं गरम झालेलं आहे. चला बघा आता मस्त हलवून झाले. आता दोन मिनटं आपण झाकण ठेवू. बघा आपलं खारं वांग रेडी आहे. कोथिंबीर टाकू. बघा आता कोथिंबीर टाकली. बघा मस्त कोथिंबीर टाकली आहे. आता आता थोडंसं पाण्यात सबका मारू आणि दोन मिनटं परत गॅसवर ठेवू. बघा पाण्यात सबका मारलाय, थोडंसं हलवून घेऊ आणि दोन मिनटं झाकण मांडून ठेवू. बघा झालं आपलं मस्त भरलं वांग तयार. कशी टेस्ट आली कमेंटमध्ये नक्की सांगा.